महाराष्ट्रामध्ये कापूस काढणीचा हंगाम सध्या जोरात सुरू आहे. आंतरराष्ट्रीय आणि स्थानिक मागणीमुळे दरात काहीशी सुधारणा दिसत असली तरी मोठी आवक आणि हमीभाव खरेदी केंद्राची निष्क्रियता यामुळे कापूस उत्पादकांना अपेक्षित दरवाढ मिळवण्यासाठी अजूनही संघर्ष करावा लागत आहे. आवक वाढली पण दबा दर दबावाखाली का? काही दिवसांपूर्वी चारशे ते पाचशे क्विंटल असलेली दैनदैनिक आवक आता हळूहळू वाढू लागली आहे. खंडीचे दर कापूस खंडीच्या दरात झाल्यामुळे आणि सरकारी सरकीचे दर स्थिर नसल्यामुळे खानदेशातील कापूस उत्पादकांना अपेक्षेप्रमाणे दरवाढ मिळालेली नाही. कापसाची थेट खेडा खरेदी केली जात आहे, ज्यात चांगल्या मालासाठी साडेसात हजारपर्यंत तर कमी दर्जाच्या मालासाठी पाच हजारपर्यंत दर दिला जात आहे. खेड्यात शेतकऱ्यांना हमीभावाच्या तुलनेत कमी दर मिळत आहेत. केंद्रीय खरेदी केंद्र कापूस महामंडळाने म्हणजे सी सी आयने अनेक ठिकाणी खरेदी केंद्रे अजूनही पूर्णपणे सुरू केलेली नाहीत, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढत आहे. विविध बाजार समितीतील कापसाची आवक आणि दराचा तपशील दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीसच्या माहितीनुसार खालीलप्रमाणे आहे, बघून घ्यावा. धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला जोडले राहा.